राजमाता रमाई महिला मंच महाराष्ट्र राज्य धुळेतर्फे आज उपायुक्त गणेश गिरी साहेब यांना निवेदन देण्यात आले. सदर निवेदन रमाई घरकुल योजनेसंदर्भात देण्यात आले. या निवेदनात म्हटले आहे की शासन निर्णय दिनांक नऊ मार्च दोन हजार दहा नुसार मुद्दा क्रमांक अकरा नुसार सर्वेक्षण करणे, निवड झालेल्या लाभार्थींचे प्रकरण तयार करणे व जागेचे मोजमाप करणे, नवीन घराचा आराखडा तयार करणे, जुन्या कच्च्या घरांचे व जागेचे मोजमाप करणे, नवीन घराचा आराखडा तयार करणे यासाठी महापालिकेने दिनांक पंधरा सप्टेंबर दोन हजार वीस रोजी बांधकाम विभाग मनपा धुळे या विभागाकडून दैनिक वृत्तपत्र लोकमतमध्ये सामाजिक संस्थांमार्फत काम करून घेण्यासंदर्भात जाहिरात देऊन प्रस्ताव मागणी केली होती. त्या अनुषंगाने एकूण सात संस्थांना प्रस्ताव बांधकाम विभागाकडे आले होते. त्यापैकी तीन संस्था पात्र असून चार टक्केनुसार काम करण्याच्या अधीन राहून काम करण्यास आमची राजमाता रमाई महिला मंच धुळे यासाठी पात्र ठरवण्यात आली होती. परंतु मनपा बांधकाम विभाग व समाज कल्याण विभाग यांनी मध्यस्थी बाहेरच्या लोकांच्या मिलीभगत करून रीतसर पात्र ठरलेल्या संस्थेला डावलून लाभार्थ्यांकडून पैशांची मागणी करत बायपास करण्याच्या हेतूने शासन निर्णय अटी व शर्ती पूर्ण न करता परस्पर रमाई घरकुल कामाचे काम सुरू केले आहे. जर आपल्याला सोबत कामे करून घ्यायची होती तर जाहिरात का दिली, असा प्रश्न यावेळेस राजमाता रमाई महिला मंचच्या अध्यक्ष शांतिकमल बैसाने यांनी उपस्थित केला. तसेच कार्यारंभ आदेश देणे हे महापालिकेची व संस्थेची जबाबदारी असून रात्रीमधून मध्यस्थीमार्फत वर्क ऑर्डर कसे दिले? अधिकारी आणि मध्यस्थींची हात मिळवणी झाली असून लाभार्थ्यांकडून पैशांची मागणी करून फसवणूक व दिशाभूल करण्याचे षडयंत्र सुरू आहे. दोनशे त्रेपन्न लोकांना पहिल्या टप्प्यात आपल्याकडून अनुदान देऊ असे अधिकारी जाहीरपणे सांगतात. मग एकशे दहा लोकांच्या आदेशावर उपायुक्त यांच्या सह्या कशा झाल्या, असे अनेक प्रश्न शंका उपस्थित होत आहे. एकशे दहा लाभार्थ्यांना जर बायपास रात्रीमध्ये कार्यादेश वाटप करण्यात आले आहे, मग उर्वरित लाभार्थ्यांनी यांना पैशांची देण्याची पूर्तता झालेली नसावी म्हणून इतर लाभार्थ्यांना वंचित ठेवले आहे असे निदर्शनास येत आहे. कारण दलालांना घाबरून गुपित नाव न सांगण्याच्या अटीवर कोणीतरी लाभार्थ्याने दलाल पैसे मागणी करत आहेत, अशी तक्रार मनपा आयुक्त अजित शेख साहेब यांच्याकडे एकोणावीस एक दोन हजार एकवीस रोजी आपला महाराष्ट्र व इतर प्रसिद्धी दैनिकांमधून लाभार्थ्यांना जाहीर सूचना केली आहे. कोणत्याही बाहेरच्या व्यक्तीला पैसे देऊ नका अशा आशयाचे सूचना देखील करण्यात आल्या आहेत. समाज कल्याण विभाग व मनपा बांधकाम विभाग यांनी कोणत्याही प्रकारचे सर्वेक्षण न करता, प्रकरणे चेक न करता दलालांवर जबाबदारी सोपवून आपला खिसा गरम करत आहे. तरी या संदर्भात सदर हे निवड झालेल्या राजमाता रमाई महिला मंच महाराष्ट्र राज्य धुळे या संस्थेकडून करून घेण्यासाठी आदेशित करावे, अन्यथा व आठ दिवसाच्या आत आमच्या राजमाता महिला मंच धुळे मार्फत आपल्या दालनात साखळी उपोषण व आमरण उपोषण करण्यात येईल, असा इशारा यावेळेस देण्यात आला. यावेळी राजमाता महिला मंच महाराष्ट्र राज्य धुळेच्या सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होत्या.
जाहिरात दिलेली होती, त्यानुसार जे सा प्रस्ताव मागवण्यात आले होते त्याच्यामध्ये सात संस्थांचे प्रस्ताव आलेले होते.
हां हां बर
त्याच्यापैकी तीन संस्था पात्र ठरल्या होत्या.
बर
त्याच्यामध्ये आमची राजमाता रमाई महिला मंच ही पण पात्र होती आणि कार्यालयीन सर्व कामांना अधीन राहून त्यांनी सांगितलं पण होते की तुमच्या संस्थेची निवड झालेली आहे म्हणून.
बर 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 बर
पण आता सर्रास दुसऱ्या लोकांना मध्यस्थींकडून रमाई घरकुल आवास योजनेची कामं करून घेतली जात आहेत. जी काही कागदपत्रे शासन निर्णय नऊ मार्च दोन हजार दहाच्या निर्णयानुसार जी कामं संस्थेने करायची आहेत ती कामं आपल्या येथील अधिकारी बाहेरच्या लोकांकडनं करून घेत आहेत आणि लाभार्थ्यांची फसवणूक होते.
हां
जे पात्र लाभार्थी आहेत, साहेबांनी सांगितलं होतं की जेव्हा नऊशे पंच्याण्णवची यादी जाहीर झाली तेव्हा त्यांनी सांगितलं होतं की दोनशे टप्प्यामध्ये पैसे देऊ, पण आता अ ब क पूर्ण एवढं मिक्सिंग करून टाकलंय तर लाभार्थी परिपूर्णपणे कन्फ्यूज झालेले आहेत.
हां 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 बर हां.
तर साहेब याच्यामध्ये संरक्षणही परिपूर्णपणे करण्यात आलेलं नाहीये, प्रकरणांची छाननी पण केलेली नाहीये आणि तसंच काही लोकांना कार्य आदेश सुद्धा आपल्याकडून दिले गेलेले आहेत, ना हरकत दाखला न घेता कार्य आदेश दिले गेलेले आहेत. तर ते आपण
नाही तर म्हटलंय ना हरकत दाखला घेण्याची जबाबदारी संबंधित जो लाभार्थ्याने करायची, ना हरकत घेतल्याशिवाय त्याने बांधकामच करू नये अशी कार्यादेशमध्ये आदेश हे दिलेलं आहे.
पण साहेब ते काम एकदम पद्धतशीरपणे चालू आहे.
ठीक आहे, आम्ही पाहतो. हां,
तर आमचं म्हणणं आहे की आमच्या संस्थेचं जी आम्ही जे पात्र आहेत तर आम्हाला आपण कार्य आदेश द्यावे त्वरित. आता या गोष्टीला कमीत कमी सहा महिने झाले साहेब.
चालेल.
आज या ठिकाणी माननीय आयुक्त साहेब आणि माननीय महापौर साहेब यांच्याकडे आम्ही निवेदन सादर केलेलं आहे. निवेदनाचा विषय आहे रमाई घरकुल आवास योजना. रमाई घरकुल आवास योजनेअंतर्गत नऊशे पंच्याण्णव लाभार्थ्यांची यादी डिस्प्ले झाली असून त्याच्यामध्ये महापालिकेकडून आणि समाज कल्याणकडून त्या लाभार्थ्यांचं कुठल्याही प्रकारे संरक्षण केलं गेलेलं नाहीये. शासन निर्णयामध्ये जे मुद्दे म्हटले त्या मुद्द्याला अनुसरून एकही गोष्ट समाज कल्याण आणि महापालिकेने केलेली नाही आणि त्याच्यामुळे सर्रास अधिकारी, महापालिकेचे अधिकारी आणि काही बाहेरचे मध्यस्थी लोक यांची मिलीभगत असून या रमाई आवास योजनेचा परिपूर्ण बट्ट्याबोळ केलेला आहे आणि गरीब शोषित पीडित जनतेचा या ठिकाणी परिपूर्ण आर्थिक शोषण केलं जात आहे. हे आर्थिक शोषण थांबलं पाहिजे आणि परिपूर्णपणे चौकशी केली पाहिजे. जो खरोखर लाभार्थी आहे, ज्याचं घर पडीत आहे, ज्याला आज राहायला जागा नाही, त्याला प्रथम टप्प्यामध्ये या योजनेचा लाभ मिळायला पाहिजे. नऊशे पंच्याण्णव पैकी जेवढे अनुदान आलेलं असेल ते सर्व अनुदान मार्चच्या आधी सर्व अनुदान वाटप झालं पाहिजे आणि या सर्व प्रकरणांची सखोल चौकशी केली गेली पाहिजे. यामध्ये दोनशे त्रेपन्न प्रकर दोनशे त्रेपन्नची जी पहिली यादी होती त्या दोनशे त्रेपन्न मधून एकशे दहा लोकांना फक्त कार्यादेश देण्यात आलेले आहेत. ते एकशे दहा लोकांनी मला असं वाटतं की ह्या अधिकाऱ्यांचा खिसा तर नाही ना गरम केला, म्हणून कदाचित ते फक्त एकशे दहाच लोकांना हे आदेश देण्यात आलेले आहेत आणि बाकीचे जे वंचित राहून गेलेले आहेत त्यांचा आजपर्यंत कोणताही विचार करण्यात आलेला नाही. आणि म्हणून त्वरित महापालिका प्रशासनाने या गोष्टीची दखल घ्यावी आणि या या सर्वेक्षणासाठी आणि शासन निर्णयानुसार मुद्दा क्रमांक अकरा मध्ये जी तरतूद केलेली होती त्यानुसार महापालिका आणि समाज कल्याण यांनी संस्थेची संस्थेचे प्रस्ताव मागवले होते आणि त्या संस्थेमध्ये आमची राजमाता रमाई महिला मंच याची निवड करण्यात आलेली आहे. आज तब्बल सहा महिने होऊन गेले, सहा महिन्यापासून आम्हाला कार्य आदेश देण्यात आलेला नाही आणि मध्यस्थींच्या आणि बाहेर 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 जे लोक काम करतात त्यांच्यामार्फत पालिकेचे अधिकारी आणि ते एक मिलीभगतने काम करत आहेत, तरी सुद्धा आपण याची त्वरित दखल घ्यावी आणि संस्थेला कार्य आदेश करावे, अन्यथा आम्ही आयुक्त साहेबांच्या दालनासमोर अमर उपोषण करू.